त्यातील तेराशे चौऱ्याण्णव गावापैकी तब्बल सहाशे छप्पन्न गावामध्ये स्मशानभूमीच अस्तित्वात नाही आहे. त्यामुळं पावसाळ्यामध्ये जे भूमिहीन आहेत किंवा ज्यांच्याकडे जमीन नाही आहे त्यांना अंत्यसंस्कार करण्यासाठी अडचण येते. मग कधी पावसाळ्यामध्ये ताडपत्री असेल, पत्र्याच्या याच्या खाली काही काही ठिकाणी आहे स्मशानभूमी दहा पंधरा वर्षापूर्वी बांधलेली, मात्र त्याची दुरावस्था झालेली, ते बांधकाम ढासळलेलं आहे, पत्र्याचे शेड उडून गेलेले आहेत. मात्र या ठिकाणी पाहिलं तर बीड तालुक्यातले महाजनवाडी या ठिकाणी गाव आहे. गावापासून तब्बल अडीच किलोमीटर अंतरावर गायरान जागी या ठिकाणी स्मशानभूमी बांधलेली आहे सात आठ वर्षापूर्वी आणि या स्मशानभूमी आतापर्यंत एकही अंत्यसंस्कार झालेला नाही. प्रश्न असा पडला आहे की शासनाचा जो निधी जो आहे, एकीकडं गावामध्ये स्मशानभूमी नाही आहे आणि दुसरीकडं अडीच किलोमीटर अंतरावर जे वापरत नाही त्या ठिकाणी तब्बल खर्च केला जातो. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये संबंधित जे ग्रामसेवक, गाव पुढारी असतील किंवा शासनाचे अधिकारी जे असतील त्यांनी याचा विचार केला नाही का? हा शासनाच्या पैशाचा अपव्यय नाही का? कारण एका ठिकाणी दुरावस्था असताना, उघड्यावर अंत्यसंस्कार होत असताना आणि वापरत नसलेल्या स्म- स्मशानभूमी हा शासनाच्या अनागोंदी कारभाराचा अजब नमुना आहे.